एक मोठी चर्चा pimpri चिंचवडमध्ये आहे, सासरे बुवा की जावई बुवा? आपलं नाव काय, आपण कोणत्या प्रभागात इच्छुक आहात?
माझं नाव राज सुनीता हेमंत तापकीर.
उद्या तुम्हाला तिकीट मिळालं तर त्यांच्याकडे जाणार का आशीर्वाद घ्यायला?
मला तिकीट भेटलं की नक्कीच मी त्यांच्याकडे देखील जाईल.
उद्या तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्ही त्यांची गळाभेट घ्यायला जाणार?
शेवटी नातं होत आहे.
आता जावई बापू म्हणाले काही पण तिकीट मलाच मिळणार म्हणून.
असं मी नाही म्हणणार.
जर मी ठामपणे त्यांच्या मागे उभं राहिलो तर ह्यावेळेस ते माझ्या मागे ठामपणे उभं राहावं.
माझी उमेदवारी मी नाही मागत.
नात्याची गरज ही खरं तर दोन्ही बाजूनी पाहिजे.
नमस्कार, आता आपण अर्थातच या ठिकाणी अशा व्यक्तीशी संवाद साधणार आहोत. सध्या एक मोठी चर्चा pimpri चिंचवडमध्ये आहे, सासरे बुवा की जावई बुवा, आणि आता दोघंही एकाच प्रभागात एकमेकांविरुद्ध रिंगणात उभे आहेत. अर्थात दोघांच्याही घराचं जर आपण पाहिलं तर राजकीय वारसा तर दोघांना आहेच. मुळात जनतेला हे जाणून घ्यायचंय की नेमकं बाबा कुणाला तिकीट मिळणार आहे. पण मुळात प्रश्न असा आहे की तिकीट कुणालाही मिळो, इथल्या प्रभागाचा विकास होणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि त्यासाठी मी आता थेट पहिल्यांदा जावयांशी संवाद साधणार आहे. धन्यवाद. आपलं नाव काय, आपण कोणत्या प्रभागात इच्छुक आहात?
माझं नाव राज सुनीता हेमंत तापकीर. मी रहाटणी काळेवाडी, रहाटणी तापकीर नगर, श्रीनगर, ज्योतिबा नगर, प्रभाग क्रमांक 27 या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष या गटातून इच्छुक आहे.
बर, मला एक आठवतंय, विधानसभा जेव्हा आपली झाली तेव्हा सासरे बुवा आणि जावई बुवा हातात हात घालून प्रचार करत होते.
त्यावेळेस मी माझ्या जावईपणाचं एक कर्तव्य पार पाडलं. एक जावई म्हणून जे सासऱ्यामागं खंबीरपणे उभं राहायचं त्यावेळेस मी माझं,
मग आता तुम्हाला म्हणायचं सासरे बुवांनी तुमचं सासरेपणाचं कर्तृत्व पार पाडावं.
हो नक्कीच, मला पण आता तशी अपेक्षा आहे की त्यावेळेस जर मी ठामपणे त्यांच्या मागे उभं राहिलो तर ह्यावेळेस ते माझ्या मागे ठामपणे उभं राहावं. राजकारण सर्व नसतं, काही नातेवाईक पण महत्वाचे असतात. त्यावेळेस मी प्रस्थापितांना विरोध करून त्यांच्याबरोबर त्या काळात, वाईट काळात मी उभं राहिलो होतो. तर आता त्यांच्याकडनं पण तीच अपेक्षा आहे.
बर बर, आता मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की मी त्यांना तो विचारेनच, वहिनी नेमक्या कोणाच्या बाजूने?
आपल्या हिंदू धर्मात एक म्हण आहे की डोली घर से उठते और अर्थी पती के घर से उठते, तर ती शेवटपर्यंत माझ्या बाजूने असेल. मला माझ्या पत्नीवरती पूर्णपणे भरोसा आहे. कधी देखील मला नाही वाटत आमना सामना होईल, पण जरी झाला तरी माझी पत्नी माझ्या बरोबरच असेल.
उद्या तुम्हाला तिकीट मिळालं तर त्यांच्याकडे जाणार का आशीर्वाद घ्यायला? आणि तो प्रश्न मी त्यांना नंतर विचारेन. काय सांगताय?
मला तिकीट भेटलं की नक्कीच मी त्यांच्याकडे देखील जाईल. आमचे दुसरे सासरे गणेश भाऊ नखाते असतील, मनोज नखाते, बाकी सगळे सुनील ताते असतील, बाकी जे कोणी नखात्यांची घर आहेत, मी सगळ्यांकडे नक्कीच आशीर्वाद घ्यायला जाईल.
अर्थातच जावयांशी बोलून झाले, आता सासरेबुवांशी बोलूयात, चर्चा करूयात नेमकं काय चाललंय, त्यांच्या मनामध्ये काय आहे. मी मगाशी जावेबुवांना प्रश्न विचारला होता की समजा त्यांना तिकीट मिळालं तर ते तुमच्याकडे आशीर्वाद मागायला येणार आहेत का, तर ते हो म्हणाले, मोठ्या दिलानं हो म्हणाले. उद्या तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्ही त्यांची गळाभेट घ्यायला जाणार आहात का, नेमकं काय?
शेवटी नातं होत आहे.
बरोबर.
नातं होतं म्हणल्यानंतर हा, ते आयुष्यभराला पुरणारं नातं होत असतं, रक्ताचं नातं होत असतं.
बरोबर, नातं गोतं गोत्यात कधी आणत नसतं, ते फार महत्वाचं असतं.
आणि वेळेला बरोबर समजदारपणा येतो, असं काय असतं. त्यामुळं काय प्रत्येक नातेवाईकाकडे, प्रत्येक मतदाराकडं जाणं आपलं कामच आहे.
बर.
आणि मला एवढी ठामपणे खात्री आहे की रहाटणीचे प्रत्येक नखात्यांचं कुटुंब आज माझ्या मागं उभं राहील. नखातेच नव्हे तर रहाटणीचे सर्व स्थानिक लोक माझ्या मागं, स्थानिक आणि या ठिकाणी जे मराठवाड्याचा जो वर्ग आहे किंवा इतर जो मतदार आहे हा सगळा माझ्या मागे खंबीरपणे उभा राहील.
राजसाहेब, मगाशी तुम्ही एक हिंदू धर्माचा दाखला पण दिलात. मला एक आता असं परत म्हणायचं आहे, हे राजकारणामुळे ना हे नाती गोती सगळं बाजूला पडतंय आणि नको तो उद्योग होतो. आता आपण बघितलेलं आहे अनेक ठिकाणी विधानसभा असो किंवा लोकसभा असो, कुठं सासरा जावई, कुठं मुलगी बाप, कुठं आई मुलगी, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आता या प्रभागात आपल्याला या ठिकाणी ते दिसतंय. राजकारण चालतच राहणार पण नातं कायम राहिलं पाहिजे, हे पण हिंदू धर्मात शिकवलेलं आहे. तर त्या नात्याबद्दल थोडंसं सांगा.
नात्याची गरज ही खरं तर दोन्ही बाजूनी पाहिजे. मी एकटा नातं जपायला मी माझं कर्तव्य पार पाडन, समोरच्या व्यक्तीला देखील नातं जपण्याची एक इच्छा पाहिजे, तेव्हा ते नातं टिकून राहतं. म्हणजे ते दोन्ही बाजूनी नाते जपण्याची ज्यावेळेस इच्छा असते त्यावेळेस नाती 100% राजकीय पातळी वेगळी आणि नातेगोती वेगळी. तर त्यावेळेस ज्यावेळेस आपण दोन्हीकडनं तो विचार करून चालू त्यावेळेस नाती नक्कीच लांबपर्यंत टिकतील असं मला वाटतं.
मुळात मला आठवतंय विधानसभा दोघंही एकमेकांसोबत फिरत होतात. त्यांनी देखील मगाशी म्हणाले की मी देखील मेहनत घेतलेली आहे, मी देखील त्यावेळी त्यांच्यासोबत होतो. तर एक मोठेपणा दाखवायला हवा, एक दिलदारपणा दाखवायला हवा, तरुणांना संधी द्यायला पाहिजे, हे त्यांचं मत आहे. तुमचं मत काय?
अगदी बरोबर आहे, परंतु माझं विचार असा आहे की नगरसेवक म्हणून एक काय काम असतं, महानगरपालिका म्हणजे काय असते, हे नातेगोत्यासाठी असते किंवा लोकांसाठी असते किंवा विकासासाठी असते,
आता जावई बापू म्हणाले काही पण तिकीट मलाच मिळणार म्हणून, आणखी स्वतः देवाभाऊ असं म्हणालेले आहेत की 40% उमेदवार हे तरुण तडफदार उमेदवार असणार आहेत म्हणून. तुम्हाला काय वाटतं, तिकीट तुम्हालाच मिळणार का?
असं मी नाही म्हणणार. माझी उमेदवारी मी नाही मागत, माझी उमेदवारी असते तर माझी जनता मागते, माझे जे नागरिक आहेत ना ती माझी उमेदवारी मागते.
बर बर
माझा विकास आहे ना, मी जी कामं केलेले तो विकास त्याची उमेदवारी मागते, हा भाग आहे.
बर.
त्यामुळं संविधान आहे, संविधानाप्रमाणे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, बरं प्रत्येकाला ना इच्छुक होण्याचा अधिकार आहे, तो कोणाचा डावलता येत नाही. त्यामुळं तसा काही विषय काही येत नाही.